हाय मित्रांनो आणि मैत्रिणींनो, सहा वाजत आलेले आहेत आणि दिवस केलाय मावळायला मस्तपैकी. आणि आपली चालली कांद्याला फवारणी. आता माझा अंदाज असा आहे की लय वेळ लागन. निम्यातलं का एवढं राहिलं इकडं बांधापर्यंत, इकडं झालंय. आता मला वाटतंय चार पंप झाल्यात. अजून मला वाटतंय अजून दहा एक पंपाचं राहिले फवारायचं. पंधरा पंप होते, पाच पंप फवारलं म्हणायचं, दहा पंप राहिल्यात. म्हणलं व्हिडिओ काढा दिवस मावळायच्या आधी, परत दिवस मावळ्या काय काढणं होत नाही व्हिडिओ, त्यामुळं चाललं ही इतकं प्रयत्न, बाकीचं नाही काय मित्रांनो. हो, असा विषय आहे टॉपचा. तिकडं कोणतरी तुम मेरी जिंदगी बन गए हो लावले गाणं कोणतरी. तुम्ही रेष ओढून आले का बरं? बघावं लागेल. केले केले कोण आता एवढ्यात अशी खून करावं लागते, मग सारा लक्षात राहते, बाकीचं नाही काय मित्रांनो. माझ्या मागे बघू शकता असा कांदा दिसतोय आपला. लय रोगातनं राव, लय पाण्यातनं, लय कष्टातनं उभा केले ही फवारण्या. तर काय सांगा, पाच सहा फवारण्या झाल्यात. अहो लय अवघड विषय, काय सांगायसारखंच नाही मित्रांनो. काय करावं आता, करावं लागतंय काहीतरी. हो हम्म. चाललंय असंच मस्तपैकी फवारण्या फिवारण्या, कुठं काय कुठं काय करायचं धंदा काहीतरी. अहो घरचे घरी करावं लागते मित्रांनो, लय बाहेरची सारखीच माणसं लावल्यावर परवडत नाही. इंदोरकर महाराज म्हणतो तसं. अहो नाही परवडत शेती बाहेरचं म्हणल्यावर. पंप ठेवतोय बघा फक्त तुम्ही, मायला सगळंच बघावं लागतंय मला, व्हिडिओचं पण बघावं लागतंय. आणि असं अवकाश झालंय, अवकाश कांदा बघ दिसलं का, आहे का नाही मस्त टॉपचा विषय. आता औषध बघतो मी, टोपान उघडायचं राहील. कसं आहे आमच्या जलनाने गाणी लावल्यात मस्तपैकी ट्रॅक्टरमध्ये, नाच करते काय मधीच अशी की नजर पडे म्हणताय जलना आमचा.
काय करता मित्रांनो, सगळ्यांची कामं चालली, जालना चालली आमच्या. मका मोडून झाल्या तर गुरांना नेतं ते तोडून हिरवा मकवान. आणि आमच्या अनभावची त्यांची झाली फवारणी फवारणी टाकाटक खटाखटमध्ये कालच. मी आज घेतोय. माझी बुरशी नाशकाची त्याची झाली आधीच कीटकनाशकाची. आता हाजी चालू आहे आपली टॉनिक चालू आहे, थोडं टॉनिक द्यावा म्हणलं जरा तर तरी आणावं थोडी कांद्याला. लय ती पावसाने तानी लय गाहाळ झाल्या तर म्हणलं जरा थोडं त्याला डोस द्यावा, डोस. पंप पडू बी शकतो मित्रांनो, कडं उभा केला. तुम्हाला दावायच्या नादात काय होऊ शकतं ना, असा विषय. वत लावायचं टोपान लावतो, वर ठेवतो टोपान झटकून लावायला, नाही तर झटका होऊ शकतो माझाच. आपली सारस बाग कसं काय झाली मित्रांनो इथं कशी? थोडं पंपाला आधार देतो. आता पंप भरलाय, पंप लागलाय डखाना आहे. थांबा, असा हात मांडतो, घ्या समजून आता. हे असं काम आहे हो का, दिसतंय ना तुम्हाला? मी तर दिसत असेल असा माझा अंदाज आहे स्पष्ट. हो चाललंय मित्रांनो काय ना काय धंदा पाणी. हो आमचा आबा काय आला नाहीत आता, चिक्का अंधार पडायला लागलाय तरी काय गुरु खाली यायला नाही, पण येते ना थोड्या वेळात. आहो आपला बेलर पण अर्धा गेलाय खाली, पाण्याचा अर्धा झाला आता, अर्धा राहिला म्हणायचं. हो का, बघितलं का, दिसला का? दिसलं का तुम्हाला, दिसलं का? तर पंप आडकी येतो आणि हळूहळू निघतो आता मी. थांबा, आईच्या गावात थोडं वाकडं झालं तर थांबा, परत व्हिडिओ मध्ये तहच येते इथे. थोडा मोबाईल जरी वाकडा झाला का नाही लय राडा होतोय, काय सांगावं तुम्हाला.
ह्याच्या मागं कसं लाल जर सूर्य मावळाय बघा, असा आहे विषय टॉपचा. आणि पंप अडकिवलाय मी खास दिसणं बघा, दिसला का तुम्हाला? खासकुनी अडकिवला आणि खासकुनी चाललोय आता. हम्म मग आपलं सगळं संगच असते. आता तुरीचं आणि जवारीचं बिनगुरी झालंय, काय अडचण नाही. दोन्ही पिकाचं ओके झालंय नियोजन, काय विषय नाही, काय नाही, मस्तपैकी झालंय. आणि मस्तपैकी ह्याची फवारणी चालू आहे आता कांद्याची. कांद्याला अजून किती घ्यावं लागतं काय सांगता येत नाही, पण चाललंय हळूहळू हळूहळू हळू. बटन टाकतो मित्रांनो, थांबा पंपाचं. आहो हो का, केलंय चालू. हो कसं आहे फवारा नात करते काय. चाललंय आता मी खाली असं फवारीत फवारीत. हो फवारा धावला का नाही तुम्हाला? धावायचं असतं म्हणे, कसं फर्र वाजते का नाही बॅटरी तीन, नादच नाही हो. कांदा आता लिंबावणी व्हायला पाहिजे होतं, पण काय हे सगळं या सगळ्या कशाने म्हणायला लागल्या पावसाने सगळं सगळ्या त्याचाच चुतोडा करून टाकलाय, काय करता. हो असा विषय ना, बाकीचं नाही काय. तरी फवारणी घेतल्यात म्हणून राहिलेत, नाही तर काहीच राहिलं नसतं. असंही ना विषय ते. आमच्या अनुभवाचा ट्रॅक्टर झालाय काहीतरी बिघाड, ते आलेत मेकॅनिकल आणि ते बघायला. आता एवढ्यात वाजतात काहीतरी खटखट खटखट, आले आले केलं तर चालू त्यांनी. आता काय करतात ते काय माहीत नाही. हो ना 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 ना. कशी मित्रांनो असे नियोजन करावं लागतंय. आणि थांबा मित्रांनो, मी फिरवतो आता मोबाईल, तुम्हाला धावतो हो का चाललंय. हो का असं तुम्हाला धावतो. हो काय खाल्ल्याकडे गेलं तर आपलं कांद. हो का असा विषय आहे. आणि आज चालतंय फास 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 मस्तपैकी. दिसलं का? नाद नाही हो. तो का इकडं आज दिसतंय खाल्ल्याकडला परत लागवड केली.
हो काय दिसली का? लय रोगाचा प्रादुर्भाव होता, पण आता लय कमी झाला मित्रांनो, नाही तर रोग बाय रोगच होता. आणि अशा पद्धतीने मित्रांनो आता मी व्हिडिओ करतो, नऊच मिनिटाचा करतो आणि करतो बंद, मला फवारणी पुढं. चला बाय बाय, भेटू सकाळच्या भागात.